सणाच्या पार्श्वभूमीवर बनावटी दारूचा साठा पकडण्यात आला आहे. जव्हारच्या शिवनेरी धाब्यावर पोलिसांनी धडक कारवाई करत 19 लाख 70 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश. दमन सेलवास येथून आणलेली दारू पुष्पा स्टाईलने टेम्पोमध्ये कप्पे तयार करून लपवत ही अवैध दारू नाशिककडे नेली जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा पालघर व जव्हार पोलिसांच्या गस्ती दरम्यान हा मोठा साठा हस्तगत करण्यात आला. तर दमण आणि दादरा नगर हवेलीतील स्वस्त दारू महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चोरट्या मार्गाने तस्करी होत असते. मात्र पोलिसांच्या सततच्या सतर्कतेमुळे आणखी एक मोठी तस्करी उघडकीस आली असून यावर मोठी कारवाई करण्यात आली आहे.
काय म्हणा सर, दारू पकडली आहे?
जव्हार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, जव्हारची हद्द ही सिल्वासा दादरा नगर हवेली यांना लागून असलेल्यामुळे या ठिकाणी सिल्वासा दादरा नगर हवेली जी अवैध दारू महाराष्ट्रात येते ते थांबवण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सौ बाळासाहेब पाटील साहेब यांच्या आदेशावरून पर्यवेक्षणाधीन पोलीस उपाधीक्षक भागीरथी पवार मॅडम, त्याचबरोबर जव्हार पोलीस स्टेशनचे PI Manbhav साहेब, LCBचे सावंत देसाई साहेब, त्यांचा स्टाफ राजगुरू विटकर असे खंबाळा परिसरात आज रोजी गस्त घालत असताना साधारण एक 10, 10:30च्या सुमारास एक आयशर टेम्पो हा GJ 19 X 8692 हा सिल्वासाकडून नाशिककडे जात होता. तर त्याला थांबवलं. थांबवल्यानंतर त्याच्या जरा संशयास्पद वाटल्यामुळे त्याला थांबवून त्याची झडती घेतली. पण टेम्पो हा पूर्ण रिकामा होता. तो नाशिककडे चाललेला आहे असं तो सांगत होता. त्यामुळे पण थोडं त्याचं चलबिचल थोडं संशयास्पद असल्यामुळे गाडीची कसून तपासणी केली असता पाठीमागच्या बाजूला जिथं आपण पूर्ण फ्लॅट रिकामा असतो ते जर हे केलं असतं तर त्या पत्रे वर असे थोडे पोकळ दिसते, म्हणून ते उचलून त्याचा जर सरफेस आहे तो उचलून जरा बाजूला केला असता तर आतमध्ये त्यांनी एक कप्पा केला होता. जसा पुष्पा पिक्चरमध्ये कप्पा केलेला असतो, तर त्या कप्प्यामध्ये त्याने अशी दारू लपवलेली होती. तर ती दारू लपवलेली असल्यामुळे तो आपण ताब्यात घेतली. साधारण 9,70,000 रुपये किमतीची दारू आणि 10 लाखाचा आयशर टेम्पो असा एकंदरीत 19,70,120 रुपयाचा मुद्देमाल नमूद आमच्या पोलीस स्टाफने ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये साधारण रॉयल स्पेशल प्रीमियम व्हिस्की, त्याचबरोबर इम्पेरियल ब्ल्यू, त्यात बडवायझर लेझर, बडवायझर बियर असे विविध 7 ते 8 कंपन्यांच्या दारू विक्रीसाठी ते नाशिक येथे घेऊन चालल्याचे असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास PSI Sawant Desai हे करीत असून साधारण आता होळी वगैरे असल्यामुळे होळीसाठी वापरायसाठी ते अशा पद्धतीचे दारू घेऊन जात असावेत असे आमचे हे आहे. आणि त्या आता सध्या होळीसाठी इकडची बेकायदेशीर दारू घेऊन जाऊ नये म्हणून अशा पद्धतीची सक्त कारवाई या ठिकाणी करण्यात येईल आणि सक्त पेट्रोलिंग सुद्धा बॉर्डरवरती नेमण्यात आलेले आहे.